बघा, ए हा B पेक्षा 2 वर्षांनी मोठा आहे. B चे वय C च्या दुप्पट आहे. जर ABC चे वय 27 वर्ष असेल तर B चे वय किती? प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? इथं ABC अनुक्रमे तिघांची नावे मांडा. लक्षात घ्या गणिताची मांडणी. बघा, गणित काय म्हणते की ए हा B पेक्षा 2 वर्षांनी मोठा, B चे वय C च्या दुप्पट. पहिल्यांदा C चं वय उदाहरणार्थ 2, B हा C च्या दुप्पट. आता AB मधलं रिलेशन काय? ए हा B पेक्षा 2 वर्षांनी मोठा, ए हा B पेक्षा 2 वर्षांनी मोठा, ए हा B पेक्षा 2 वर्षांनी मोठा. 6 ही संख्या 4 पेक्षा 2 न मोठी आहे. पुढं B चे वय C च्या दुप्पट, या B चं वय C च्या दुप्पट, 2 चे दुप्पट 4. हे अशा पद्धतीनं मांडता आलं म्हणजे उत्तराप्रत पावलं टाकणं सुलभ होते. आता याला संक्षिप्त रूप द्यायचं म्हणजे बे एक बे, बे दोन्ही 4, बे तिरी 6. याचा अर्थ 3 2 1 हे त्यांच्या वयाचं गुणोत्तर अनुक्रमे ए बी सीचं. प्रत्येकाची वय किती हो सर? काढण्यासाठी लेकरांनो चलपद यक्स वापरायचं. गणितामध्ये तिघांच्या वयाची बेरीज दर्शवली 27 वर्ष. हे तिघांच्या वयाचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात. समोर काय? तिघांच्या वयाची बेरीज किती दर्शवली गणितानं बेरीज 27 वर्ष. ही बेरीज 3 आणि 6 एक्स सर, समोर 27, एक्सला एकटं करा, 27 कड जाताना 6 भागीला एक्स बराबर, याला संक्षिप्त रूप देता येते सर. जसं की 3 2 6, 3 9 27, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू 9/2. प्रश्न विचारला बीचं वय किती, मग बीचं वयाचं जे समीकरण इथं आम्ही तयार केलं, जसं की बीचं वय, हा जो प्रश्न आहे बीचं वय किती सर, तर बीचं समीकरण स्वरूप वय आहे लेकरांनो, हे बघा 2x, या 2 सोबत x गुणीला आहेत आणि एक्सचं मूल्य 9/2 आहे, 2 सोबत ते गुणीला घ्या. इथं लेकरांनो 2 ला 2 खलास होतात, उरतात फक्त 9, म्हणजे 9 वर्ष हे या तुमच्या प्रश्नाचं उत्तर. बीचं वय किती सर? 9 वर्ष प्रश्नाचं उत्तर. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.